नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांच्या घड्या कशा घालायच्या याचे भरपूर असे व्हिडिओ मी टाकलेले आहे. आणि पहिलाच मैत्रिणींनो व्हिडिओ मी हा टाकलेला होता साडीचा, म्हणजे घडी घालण्याचा. तर खूप असा व्हायरल झालेला तो व्हिडिओ. जवळजवळ त्या व्हिडिओला चौवेचाळीस लाख व्ह्यूज आलेले मैत्रिणींनो. खूप छान असा प्रतिसाद दिला तुम्ही त्या व्हिडिओला. तर माझ्या वाय टी फॅमिलीचे खूप खूप आभार. आणि त्यानंतर बघा, आता मी परत तुम्हाला म्हणजे आपले जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी व्हिडिओ म्हणजे ही ग साडीची घडी दाखवत आहे. मी परत एकदा टाकते. हा सेम हीच साडी होती आणि सेम हीच घडी होती. तर आपली साडी इस्त्री केलेली असेल, ब्लाऊज इस्त्री केलेला असेल तर तोही खराब होत नाही. आणि आपण कपाटामध्ये साडी ठेवली तर आपली साडी म्हणजे साडीची घडी विस्कटणार पण नाही. आपली साडीची घडी व्यवस्थित अशी चापून चोपून राहणार. ब्लाऊज पण इकडे तिकडे होणार नाही मैत्रिणींनो. तर नक्की अशा साड्यांच्या घड्या घालून ठेवा, म्हणजे ब्लाऊजला वेगळे ठेवायचे आपल्याला गरज नाही. साडी आणि ब्लाऊज आपल्याला घा म्हणजे कधी घालायचं असेल तर एकाच जागेवर सापडेल. तर मैत्रिणींनो, ही साडीची घडी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. तर बघा, इथे साडीची घडी मस्त अशी झालेली, चापून चोपून मस्त बसलेली आहे. तर बघा, अशा आपण साड्यांच्या घड्या कपाटमध्ये ठेवल्या तर भरपूर अशा बसतील. बाय मैत्रिणींनो.